सांगली जिल्ह्यात मध्यरात्री डबल मर्डरचा प्रकार घडल्यानं जिल्हा हादरून गेलाय. दलित महासंघाच्या सांगली जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसा दिवशीच त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. या हल्ल्यात दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते हे जागीच ठार झाले. त्याचवेळी मोहितेंच्या हत्येचा बदला त्यांच्या पुतण्यानं तिथंच घेतलाय. मोहिते यांच्या पुतण्यानं हल्लेखोरावर पलटवार करत त्यांचा देखील खात्मा केला. मिळालेल्या माहितीनुसार गारपीर परिसरात मध्यरात्री शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख यानं उत्तम मोहितेंवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर उत्तम मोहितेच्या पुतण्यानं प्रत्युत्तरात शेखवर हल्ला केला असून शेख ही ठार झालाय. मोहिते व शेख यांच्यातील जुन्या वादामुळे हा रक्तरंजित प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. मंगळवारी मध्यरात्री सांगलीत दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केले होते. याच वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान शाण्या उर्फ शाब्या शाहरुख शेखनं मोहिते यांची गुप्तीनं सपासप वार करत हत्या केली. ही घटना पूर्ववैमनस्यातून, सुपारी की इतर कोणत्या कारणानं झाली आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणात 4 आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली जात असून सांगली जिल्ह्याची संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. परिसरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. यावेळी हल्ला करणाऱ्या शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख याच्यावरही उपस्थित जमावानं हल्ला केल्यानं तोही ठार झाला. एकाच वेळी दोघांचा खून झाल्यानं सांगली जिल्हा हादरलाय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.